पतीकडून पत्नीचा कोयत्याने वार करून खून. सांगलीतील आयर्विन पुलाजवळील घटना. सांगलीतील सरकारी घाटाजवळ असलेल्या आयर्विन पुलाजवळ पतीकडूनच पत्नीवर कोयत्याने मानेवर सपासप वार करून खून करण्यात आला. रविवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास हा खून झाला. सौ प्रियांका जकाप्पा चव्हाण वय अठ्ठावीस, राहणार सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली असं मयत पत्नीचं नाव आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास मयत प्रियंका आणि तिचा नवरा जक्काप्पा दोघेजण कृष्णा नदीच्या सरकारी घाटावर आले होते. त्यानंतर काही वेळाने ते आयर्विन पुलाच्या बाजूला निघून गेले. त्यावेळी जक्काप्पाकडून प्रियांकावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यावेळी प्रियांकाने जोरदार आरडाओरडा केला. त्यामुळे घाटाजवळ बसलेले काही माणसे आयर्विन पुलाजवळ पळत गेली. त्यावेळी त्यांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यांनी तात्काळ याची माहिती सांगली शहर पोलीस ठाण्यात दिली. सांगली शहर पोलिसांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली असता त्यावेळी प्रियांका ही मृत अवस्थेत पडलेली दिसून आली. हा मृतदेह वसंतदादा रुग्णालयात पाठवण्यात आला. आजूबाजूच्या लोकांच्याकडून माहिती घेतली असता तिच्या नवऱ्याने तिचा खून केलाय अशी माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ याची तपास चक्र सुरू केली. प्रियांकावर हल्ला केल्यानंतर संशयित अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. हा खून पतीनेच केल्याचा संशय आल्याने पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. दरम्यान आयर्विन पुलाजवळ एका महिलेचा खून झाला आहे याची माहिती वाऱ्यासारखी सांगली शहरात पसरली. त्यानंतर ही महिला कोण आणि ती इकडे काय करत होती याची चर्चा सुरू झाली. ही महिला पतीबरोबर या ठिकाणी फिरायला आली होती. ही माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी पतीचा शोध सुरू केला. पतीने हा खून कोणत्या कारणासाठी केला असावा याचा तपास पोलीस करत आहेत. दरम्यान या खुनामुळे पुन्हा एकदा सांगली शहरात खुनाचे सत्र सुरू झालं आहे अशी शंका येऊ लागली आहे. दोनच दिवसापूर्वी अल्पवयीन तीन मुलांच्याकडून एकाचा खून करण्यात आला होता. त्यानंतर लगेचच ही घटना घडल्याने पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.